काय मग आ <laughs> झाली काय मग शॉपिंग? काय काय आणलं प्रियंका? दाखवलं नाही तुम्हाला? काय ताई, का बरं लाजून राहिले आम्हाला? दाखवलं नाही म्हणता. रात्री खूप उशीर झाला होता, स्वयंपाक जेवण म्हटलं अजून आता आजीवर येईल म्हटलं आईंच्या की इतक्या वेळ बाहेर राहिली, आता बसली रामायण मांडून, म्हणून मी काही दाखवलं नाही. ती ब्लॅक साडी आणली, त्यांनी ब्लॅक ड्रेस आणला आणि डेकोरेशनचं सामान पॅकच आहे सर्व ते. आता आपण म्हटलं डेकोरेशनच करून टाकू. कुठं हॉलमध्ये करायचं का कुठं करायचं मग? हॉलमध्येच करावं लागते, बाया येतील ना. हो ताई. ताई, खरंच ताई, म्हणजे खरंच मी इतकं म्हणजे मी तुमचे जितके आभार मानेन ना तितके कमीच आहे. खरंच माझी सख्खी बहीण तरी असते तुमच्या जागेवर, तिने माझ्यासाठी एवढं नसतं केलं जेवढं तुम्ही माझ्यासाठी केलं. खरंच माझ्या आईची काहीच परिस्थिती नाही आहे ताई असं हाऊस न्यूज करायची. तुम्हाला तर माहीत आहे मला बाबा नाही काही नाही, भाऊ भाऊ पाहिला असा, पण काही खरंच तुमचे इतके उपकार झाले ना, कसे फेडू तेच नाही समजून राहिलं मला तर. बरं बरं, ते नंतर पाहू आपण किती उपकार फेडायचे किती नाही तर. आताच पाय पहिले, आताच काही फेशियल वगैरे काही मेहंदीचं. हां, तसं मी मेहंदीवालीला सांगितलेलं आहे, म्हटलं ती मेहंदीवाली रात्री घेऊन जाईल, मेहंदी काढून जाईल, पण ते फेशियल वगैरे करून येईल मग पार्लरमध्ये जाऊन. ताई मी एकटी नाही करत, तुम्ही पण चला माझ्यासोबत फेशियल करायला, पण दोघी पण सोबत सोबत करू. नाही गं बाई प्रियंका, पाहुणे येऊन राहिले, तुझ्या आत्या येऊन राहिल्या. हां, माझं नाही जमत चहा पाणी करणं, घरचे कामं करणं. तू जाय ना दादाला सोडून मग मग झाल्यानंतर दादाला फोन कर, दादा तुला घ्यायला येतील मग. नाही ना ताई, तुम्ही चला ना ताई प्लीज, तुम्ही तसं करसाल नाही, माझ्यासोबत सोबत होऊन जाईन तुमचं. चला मग पटकन जाऊन पटकन चालले येऊ. तसं पण मी तिची अपॉइंटमेंट घेतलेली आहे, नंबर लावलेला आहे मी, फक्त तुमचीच वाट पाहत होती मी. चला. अच्छा, म्हणजे पैसे सर्व ठरलेलं आहे मॅडमचं आहे ना, मग तर मला विचारायचे नाटकं चालू आहेत आता. काय प्रियंका, तुला माहिती आहे ना मी कधी करत नाही असं काही. करत नाही तर करा. चला बरं, चला पटकन चला, मग आपल्याला घरी खूप काम आहेत. साईला पण विचारलं मी, आई म्हणे जाऊन या म्हणे. बरं बापा, तू काय ऐकशील, चाल. अ my, कोणीच नाही आहे का मग घरात? प्रियंका, अ प्रियंका. हो माय बाई, आल्या का बाई? <laughs> तेच म्हटलं माय बाई, लय वेळची वाट पाहून राहिली होती मी. हो आली ना. बाई, एवढी मोठी बॅग आणली. आणलं का सामान, आणलं का तुम्ही? काय काय आणलं आता? काय काय म्हणजे ते तुला सांगलं रात्री तेच आणलं. अन ते रात्री फोन केला ना मला की प्रियंकानं फक्त डेकोरेशन सामान आणलं म्हणे, आणि हे आणलं. हे बाई, मी की नाही तिच्या सासूले साडी आणली, हां सासऱ्याले कपडे, आणि लगे ते तिची ते जेठाणी आहे की नाही हे छाया, तिला बी साडी आणली. आणि त्या पाहुण्याला काही कपडे आणले नाही बाई. या तुला खरं सांगतो, त्याला काही आणले नाही. मग म्हटलं या इले साडी देऊन द्या, आता चांगलं नाही वाटत, तिने मोठं केलं आपल्यासाठी. आता आजकाल पोरं सोरं ते रेडीमेड कपडे घालतात, आता एवढं ते 3-3 4-4 हजाराचे होत होते.
हं? एवढं असं आता मग माया बी समजा आता वक्तावर सांगितलं ती एवढं कुठून सोय आहे, हं? मग ते काही आणलं नाही, फक्त साडी आणली तिला छायाले. म्हटलं मग त्या मोठ्याला घेतले तर मग लहानाले घ्यायला की दिराले कपडे, मग माणसाचे माणसा माणसाचेच कपडे 10-12 हजाराचे होत होते. साडी काय, हं? 400-500ची साडी होऊन जाते, आपल्या मनानं आणली बाई. आणि लगे तांब्याचं गंगाई आणलं पाय धुयाले. हां, त्या आत्याले, आत्याले समजा एकच आणलं गंगाईच्या सासूले, आणि आत्याले एक ताट आणि लगे वाटी गिल्लास ते आणलं आणि दोन करंडे आणले चांदीचे. असं केलं, एक आत्या सासूले आणि एक सासूले. आणि पिसा आणले काही बाय येतील तर समजा अडकी पाडकीतल्या का चुलत सासा घिसा तिच्या, तर मग पिसा आणले द्यायले बायाच्या हाती. तिळगुळ आणलं करून, चिवडा आणला नाश्त्याले, चिवडा सोनपापडीचा डब्बा आणला, चहापत्ती आणली, साखर आणली, दुधाले पैसे देऊन द्यायचो, त्या बाहेर चहा करायला लागीन ना. हां, सुपारी आणली, सगळं आणलं मी. आता मला माहित आहे ना, आता निखिलाच्या घरी गेलो होतो का आपण घेऊन ती संक्रांत पहिली, मला माहित आहे सगळं काय काय आणायला लागतं, तर सगळं आणलं मी. हो काय बाई, आणि सगळंच आणलं मग तुम्ही तर <laughs> मग काही गरज नाही. तेच म्हणून माय बाई, मी मग नंतर लक्षात आलं बाई, म्हटलं की माय नाश्ता करायला लागते, चाय करायला लागते या बाईले, तर म्हटलं सांग म्हटलं माय बाई. मग मला तिच्या म्हणे, आई मावशी काही टेन्शन घेऊ नका म्हणे, तुम्ही पाहून घेऊ म्हणे, वेळेवर पैसे देऊन देऊ म्हणे. मग माझ्या सासूच्या हाती पैसे देऊन दिला म्हणे. आणि चहा साखरेचं हा बाई, तिच्या सासूचं काहीच म्हणणं नाही ना बाई, लय चांगला स्वभाव आहे ना प्रियंकाच्या सासूचा, लय चांगला स्वभाव आहे बाईले म्हटलं. तिला खरं ना मी तर म्हणतो ना, लय जागी काढलं बाई माझ्या प्रियंकानं. पण तरी कसं आपल्यालाच कानकोंड वाटते ना. हां, मग ऊस गोड लागला म्हणून का मुळा सकत खा काय सांगा मग, असं वाटते ना, जे करावं लागतं करावं लागतं रीतिरिवाज. आणि आपली पोरगी नंतर नाचते, त्याचं काही म्हणणं नव्हतं बरं, त्याचं काही नव्हतं म्हणणं, काही गोटी नाही काढली त्यानं. मग ते प्रियंका म्हणे मला मागे टोमणे मारते म्हणे त्या. मग प्रियंकाची साऊस होती तिळवा करायची, म्हटलं जाऊ दे मग आता काय करतो बा, ते नशिबानं बाप नाही. हा, मी हा पोरगं पाहिलं असं, मी हा बाईची जात हा, माझ्या परी परीनं करतो असं आहे. आता आणलं ना सगळं, आता काय नाराज होऊन राहिली, सगळं आणलं ना, आता सगळं हाऊस होऊन राहिली ना त्या पोरीची. मग काय म्हणतो गरीब गरीब करतो. हो ती आहे म्हणा बाई. चला ना, धुवा ना हातपाय गितपाय धुवा, चला चला घरात. कोणती सासूबाई कुठे गेल्या प्रियंकाच्या? आहेत ना ताई आहेत, आम्ही तिची गोळी लाडूच बांधून राहिलो होतो. आहेत ताई आहेत. आणि या पोरी गेल्या त्या पार्लरमध्ये दोघी दोघी जणी. असं असं. हा बाई, आल्या काय आता बाई? या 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 या, चला. <laughs> उभ्या राहा, ठेवा ना बॅग ठेवा, हातपाय गितपाय धुवा. हो बाई, आताच आली. तेच विचारून राहील की मी म्हटलं कुठे गेल्या. आता पहिले म्हटलं ते आता आमच्या घरचं हळदी कुंकू करायला लागते की नाही, तर मग तिळगुळाचे लाडू बांधून राहिली होती हिची आई, मी प्रियंकाची आई मी. तुमचा आवाज आला की नाही, मग आल्या हात धुवून मग म्हटलं मी येतच. बसा ना बसा. हो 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 बाई हो.
काय हो, काय म्हणतो ती मला? माडीवर चला, माडीवर चला. हा, एखादा नवीन लग्न झाल्यासारखं, नवीन पोरासोरासारखं मला माडीवर आणलं. काय म्हणतो ती, एकट्यात एकट्यात चला, एकट्यात चला. आणि खाली सगळे सांगत तुला सांगायला काय झालं हो?
हो माय, हो माय, हो पाय केवढे आहे तो, काही बोलत राहता का जी? काय माय आ?
अहो, मी म्हणत होती ते प्रियंकाची आत्या आली हा, आणि ते तिळ आहे का प्रियंकाचा, जसं म्हटलं आता तिच्या आत्याला जसं साडी घेऊन या म्हटलं एक, हा पण ते प्रियंकाची आली एक साडी घेऊन या. आणि छायाच्या आईच कधी येते समजा आपल्या घरी, तर मी एक साडी समजा छायाच्या आईला बी घेऊन या. हा अशा 3 साड्या घेऊन या. आणि हा बा आणि चांगले करंडे घेऊन या, चांगले दळस वळस हळदी कुंकाचे. हा करंडे घेऊन या, आपल्याला द्यायला लागेल ना त्याला काही काही मग असं थोडी काही येते, आपण ते घेऊन त्याला काही काही द्यायला लागत नाही का, त्याला द्यायला लागते असं म्हणून राहील ती मी, मग घेऊन या ना तेवढं.
आता तू खरं सांग मला विद्या, मी बाई आहो काय, मला काय समजते त्या साड्या इथलं? तू चाल, तू चाल माया संगन, तू तुझ्या पसंतीनं बरोबर घे साडी, तिघीले तीन साड्या घे, करंडे घे. मला काय सांगतो त्या बायावानी काम, तू चाल. बाकी ते उद्या तुमचं नाश्ता पाण्याचं काय समोसे कचोरी आहे ते मी आणून देईन बुवा, पण साड्या इथलं मला काय समजते? हा मग तू अजून घराणा लावतो, अशाच आणल्या तुम्ही तशाच आणल्या तुम्ही, तुला पटत तर नाही मग माझ्या हातचं, मग तूच चाल बा तुझ्या हातानं.
आता तुम्हीच सांगा, त्या इनी घरी आल्या, मी तुमच्या संग येऊ का तिकडे मार्केटात, काय म्हणतील त्या इनी?
काय काय म्हणतील, काहीले काही म्हणतील? हा कामानं चाललो ना आपण, काय हिंडे फिरायला चाललो काय? काही बोलतो काय? कामानं जाच लागते. मग पोरायला सांग, मग तुला नाही वाटत तर पोरं आणून देतील.
आता ते पोरवी तुमच्याच सारखे आहेत ना, आई आम्हाला काही समजत नाही, आम्हाला काही समजत नाही, बाबाला सांग, बाबा म्हणतात की मला काही समजत नाही. चला बापा मग आपण दोघंच जण जाऊ, पटकन सटकन चाललं येऊ मग. हा चला मग, संध्याकाळी काही दिसत नाही मग मला, तो कलरही ओळखू येत नाही, ते काहीच नाही. ते लाईट मारतात भलभशी दुकानात, मग कोणता कलर घ्या समजत नाही, दुकानात अलग दिसते घरी आल्यावर अलग दिसते. मग आता चला बाबा दिवसा दिवसाचं.
चाल मग, चाल लवकर चाल बरं मग. गाडीवर जाणं गाडीवर ये ना, तुला कोणतं पायी पायी जायला लागून राहिलं?
हो चला मग होऊन जाते बापा, एक काम होऊन जाते. अजून मग ते वानं काढणं हे काढणं, पोरी म्हणतात की आई मग तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, पण मग टेन्शन घ्याच लागते ना, हा टेन्शन घ्याच लागते. आता ते छाया म्हणते की ते मसाला दूध करतो आणि कोणती काय घडीत काय म्हणते, घडीत म्हणते की ते कचोऱ्या करतो. मी म्हणते बाई नाश्ता इकतच सांग, नाश्त्याचं इकतच सांग म्हटलं, घरी काही मजना करू नको. ते मागच्या वर्षी केलं ना मसाला दूध, या वर्षी काही करू नको म्हटलं, राहू दे.
करू दे, करा वाटते पोरले तर करू दे, मना मनात नको करू, करू दे ना. हा हाय ते नशिबान सगळं आहे आपल्या घरी, करू दे.
हो करत ना, पण ते करणारे तर एकाला एक नाही ना, करणारे पडले कमी असं झालं ना ते. आता तुमच्या पोरी बोलावत नसतात काय, लेकी बाई बोलावत नसतात काय, असं तिळवा असला भाव द्यायचा तर पहिले बोलावतात लेकी बाईले तर. आता तुमच्या पोरी कामाच्या नाहीत ना, पण तुमच्या पोरीला बोलावलं असतं मंदाले त्या शेतीले, पण ते दांगडच भल कशा करतात बापा. राहिला तो तिळवा बाजून दे दांगडच, आमचा मान नाही ना आमचा पान नाही, त्याला काही फोनच नाही केले बापा. जाऊ द्या म्हटलं, काही बोलायला पुरत नाही त्याले, ते द्यायचंच ऐकून घ्या लागते आपल्याला रामायण महाभारत, म्हणून नाही बोलावलंच नाही.
आणि जाऊ दे जाऊ दे, नाही बोलावलं तर नाही बोलावलं, तुम्ही तुमचेच करा, तेवढं आहे तेवढ्यातच करा. आणि चाल मग लवकर चाल मग.
आत्या आत्या ताईले कोण आणलं हां, ताईले कोण आणलं निघते ताईले, तिला तर फोन केला होता मी, हो म्हणे मला ते.
तुला हो म्हणे का ते? पाय व अहो शाळेत गॅदरिंग चालू आहे तिच्या पोरीची, तिच्या पोरीनं माय बाई डान्स स्पर्धेत भाग घेतला तर नाही म्हणे आई माया काही जमत नाही म्हणे, तिचा डान्स आहे उद्याचा. नाही तर येत होती ते, पण त्या शाळेच्या गॅदरिंग त्यांनाच नाही आली. आणि तुला कशी काय हो म्हणे ते, कशी आहे ते? हो ना मला हो म्हणे ते, म्हणून म्हटलं तुला काहून नाही आणलं ते. नाही व गॅदरिंगच्या ना तिला असं वाटतं, असं वाटलं निकिताले की काय आता प्रियंका नादा लावीन म्हणून तुला हो लावून दिलं असेल. मग बरोबर आहे ना, मग भाग घेतला ना, भाग घेतला, प्रॅक्टिस केली पूर्ण, नाव लिहून दिलं, वेळ थोडी कॅन्सल करता येते काही. लेकरं ऐकतात काय, लेकरं रडतात ना गॅदरिंग म्हटलं की लेकरं घरी काय, म्हणून नसून आल्या ते. मग असं पहिले माहीत असतं की नाही, तर मग एक दिवस वेळ म्हणजे एक दिवस लेट ठेवलं असतं मग आपण. हां एक दिवशी उशिरा काय आता, नाहीतरी अमावस्या तर समजा बुधवार गुरुवारची अमावस्या आहे, मग काय एक दिवस उशिरा लेट झालं झालं असतं. मग असं काय माहीत नाही की त्या दिवसचा डान्स आहे या पोरीचा, त्या दिवसची गॅदरिंग आहे, सगळं वक्तावर ठरलं नाही पाहिले म्हटलं, नाही तर माहीत असतं पहिले तर मग झालं असतं बाई, झालं असतं ते समजा ते आले असत्या मग तेवढं चांगलं वाटलं असतं. हो ना जाऊ दे मग आता काय करतो मग आता. आता वेळेवर ठरलं तर सामान आणलं आपण, सगळं आणलं, आता अजून मग वेळेवर कॅन्सल करणं बरोबर नाही वाटत तर नाही का माय सासूबाईले काय वाटेन. नाही हो माय आता कॅन्सल गिन्सल नको करू काय, राहू दे, नाही तर नाही ते निकिता हा ना आता मी राहू दे, काही एवढं तिच्यापासून काही अडलं नाही काही. सासूबाईला काय वाटेन, चांगला स्वभाव आहे म्हणून एवढा फायदा नाही घेतला पाहिजे कोणाचा. चला ना जेवायला आत्या मावशी, चला ना जेवायला. माय बाई वाढली का ताटं गिटं? मग काय आवाज दिला नाही व प्रियंकाले, ही तर बसेल आहे, एकटीनच केलं का तिया? आणि ते सासूबाई येऊ दे ना, सासूबाई कुठे गेल्या ती आता? आत्या म्हणजे घ्या ना जेवण करून, आईला आता वेळच होईन बहुतेक. ते आई ते सामान आणण्यासाठी गेल्या उद्यासाठी बाबासोबत. आई म्हणे मला कधी उशीर झाला म्हणे, तर मग जेवून म्हणजे बसून दादा म्हणे तुम्ही. नाही व बाई सादर लागते काय, काही बोलते काय? नाही नाही येऊ दे पहिले, त्याला सगळेजण संग बसू. बरं मग तुमच्या मनानं स्वयंपाक तसा झाला तयार. एकटीनच केला का व? आवाज काऊन दिला नाही आम्हाला? आम्ही करू लागला असता बाई तुला स्वयंपाक, नाहीतर आम्ही आल्यापासून बसेल त्या बसेलच थांब आहे बाई, मी तर आल्यापासून बसेलच आहो या खोलीत. हा चहा नाश्ता तिळगुळ, आता पोटात काहीच जागा नाही आहे, माझ्या जेवायची इच्छा बी नाही. घरी कशी चालत फिरत राहतो, काम करतो तर मोकळं राहते शरीर, आणि कुठे गेलं की माझ्या बसूनच राहावं लागते निरा, मग काही पचतही नाही मग. <laughs> आता बसायचंच काम आहे तुम्हाला, काय काम सांगतो तुम्हाला सांगा आता. हो ना तुम्ही पोरी सोरी करू देत ना, माय बातच भरं भरं करता. आणि ते काय माहिती नेऊन ठेव ना मग आता त्या समोरच्या खोलीत ते हॉलात, हां त्या डेकोरेशनचं सामान गिमान नेऊन ठेवती. मग सकाळून तुम्हाला घाई होईन ना, मग हे करा का ते करा, सुचित नाही बाया येतील, सगळं एकखट्टाच होईन मग. आणि ती मेहंदी काढणारी कधी येते माय बाई? हां कधी येते माय मेहंदी काढणारी? बस ती येतेच आता 8 वाजता म्हटलं मी तिले, तिला नेऊन द्यायला लागेल आता. प्रियंका तू जेवण करून घे बरं, तू जेवण करून घे, तुझं अर्जंट आहे, माझं काय काढली काढली नाही काढली. हां तू जेवण कर, म्हणजे ती मेहंदी काढणारी आली कधी तर मग तू मेहंदी काढायला बसून जाजो. हो ताई मी करते ना जेवण, पण मी एकटीच करू काय मग आता? मग काय होते तर तुझं तिडवा तुला मेहंदी काढणं जरुरी आहे. तू जेवण करून घे जाय, तू बी जेवण करून घे, तुम्ही दोघी जेवण करून घ्या. म्हणजे मेहंदी काढणारी आली तर मेहंदी काढायला बसून जा. मी आहो ना, मी वाळणही करतो आणि भांडी घासतो, सगळंच करतो मी. तूही काढ बछाया मेहंदी, तिचा तिडवा आहे ते काहीच नाही काय? हां तू का तशीच राहतं काय? तूही काढ मेहंदी.
मावशी, माझं कोणतं एवढं अर्जंट आहे? तिचं पहिलं वर्ष आहे. ओ my, तू कोणती आजीबाई झाली? तू कोणती जुनी पुराणी झाली? तू बी काढ ना, संग संग काढा दोघी जणी. अव छाया, काय गाई, काय म्हणतो ती? जेवण करून घे ना आता, कोणी जेवत नाही म्हणतात, मग तुम्ही थांबता काय? तुला गोळ्या घ्यायला लागतात ना. अहो आम्ही सगळेजण संग जेवतो त्या सासूबाई आल्या की. हे बाय, मी काय म्हणतो ती, का हो आता जसं जसं सांग ना पाहुणे काहीतरी आणायचं. हा, नाही तर मग तू जाय पाहुणे संग, सकवून आणून दे मध्ये. आता रात झाली, आता नको जाऊ. हे बाय, चांदीचा करंडा त्या सासूबाईला देतो ना, आणि एक साडी चांगला लागत नाही बिचारी, आणि काही पीस, ब्लाऊज पीस. आता हिच्या आईने एवढं आणलं आणि मी काय काहीच नाही देऊ का बा? भले मी पहिल्या वर्षी मी काय एवढं केलं नव्हतं बा, माय काय एवढं तेव्हा एवढी पद्धत बी नव्हती बिचारी, आता लय वाढलं हे. हां, पण हे बाय, लग साडी आणि लगे कुकाचा करंडा आणून दे बाई मला, तेवढं मला काही चांगलं नाही वाटून राहिलं ते. आहे की नाही बाई? हां, खरं सांगा. आता हे छाले म्हटलं एक साडी आणि कुकाचा करंडा इतकं आणून दे म्हटलं बाई मला. कसं तुम्ही देसाना मी का तशीच राहू काय? हां, आता इथे लग्न झालं की नाही छायाचं, तेव्हा काही एवढं नव्हतं 7-8 वर्षा पहिले. म्हणजे फक्त पाय धुतले होते म्या, इतकं नव्हतं बाई. आता लयच झालं माझ्या डेकोरेशन हे आणि ते. आता तरी चांगलं वाटतं का हो? एक साडी लगे कुकाचा करंडा इतकं आणून दे म्हटलं, आहे की नाही? इतकं घेऊन येतो मी, देऊन देते त्याले, आहे की नाही बाई तुमच्या मनानं? हो बाई, बरोबर आहे तुमचं. आणि त्या आत्याला साडी घ्यायला लागीन बाई, दोन साड्या सांगा मग. हो बाय, माझ्या आता लक्षच नव्हतं. मग आता बाईला घ्यायला लागीन. हो, दोन सांगा लागतील मग, दोन साड्या आणि दोन करंडे सांगा लागतील नाही काय? हो, दोन साड्या आणि दोन करंडे. ती बाई सवाशी नाही ना मग काय तर दोन साड्या आणि दोन करंडे सांगाच लागते बाई तुम्हाला. हो बाई, तेवढं घेऊन येतो बाई मी. चांगलं नाही वाटत बाई, बाया येतील शेजारच्या बाजारच्या, काय म्हणतील तर. आई राहू दे ना तू, आई नाहीच म्हणतील तुले. आई म्हणतील कशाला विनाकारण खर्चात पडल्या, राहू दे, काही नको करू. नाही व, त्या लाख नाही म्हणतील, पण मग आपल्याला शोभते का तसं? नाही बाबा, मर्जी शोभीन तेच वागत असतो मी, चांगलं नाही वाटत ते. प्रियंकाच्या आई एवढं देऊन राहिली, मी काहीच नाही देऊ काय? मी कशा जायची आहो काय? हा, मी बी गिनाव ना मोठी, शोभते का मला हे असं वागणं? नाही नाही, आपण आणून दे शिंदे आहेत, मला सांगतो का मी जातो बाई, असं नको करू बिचारे, मी देतो. हाय नाही काय? हाय हाय, मापाशी पैसे आहे. ते बाबाला फोन केला मी गजुले, म्हटलं बाबा ते काय ते पाहुण्याच्या ATM का पेटीएम म्हणतात माहिती कर म्हटलं, असं कर म्हटलं, कुणी म्हटलं काही करा सोय माई, चांगलं नाही वाटत बाई. आता हाव ना मी थांबली ना. बरं बरं, कर मग, कर मग, जाऊ दे, आण घेऊन ये, घेऊन येईन मग. आणि त्याला सांगून दे, नाही तर मग मी चालली जाईन. हा ताई नमस्कार सगळ्यांना, माझा नमस्कार बरं का. उद्या माझ्या जाऊबाईचा, माझ्या देराणीचा तिळवा आहे प्रियंकाचा आपल्या, तर सर्व तुम्ही पण आमंत्रित आहे बरं आमच्या घरी हळदी कुंकाला. हां, उद्या सर्वांनी संध्याकाळी 5:30 वाजता हळदी कुंकाला नक्की या आमच्या घरी तिळगुळ खायला. हां, आणि ज्या ज्या माझ्या बहिणी नवीन आहे त्या माझ्या आमच्या व्हिडिओपर्यंतच पाहून राहिले, त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा हो प्लीज ताई, लाईक करा व्हिडिओला आपल्या, आणि सांगा मग कमेंट्स करून व्हिडिओ कसा वाटला तर. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. हं? आणि काही असेल आमच्या व्हिडिओत कमी तुम्हाला वाटत असेल तर ते पण आम्हाला सांगा. तर मग चला उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.